Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तर तुमच्या आईवडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ बघू.
पण मला तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचार, तुम्हाला राग येतो का?
कुणाचं
कुणाचाही इन जनरल राग येतो का? माणसाला राग येतो ना एखाद्याला, तर मला तर असं पण होतं एखाद्याला काय कधी बघितलेलं नसतं पण बघितलं तरी डोक्यात तिडीक जाते.
नाही, राग आला तरी राग आला, पुढं काय
नाही नाही पण येतो का?
येतो ना राग येत, प्रत्येक माणसाला येतो.
मग करता काय तुम्ही रागाचं?
राग आला की त्याला आपला असेल तर गोड बोलून समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं. त्याला काय, जो आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला करायचा?
नाही असं कसं आहे बघा, असं आहे की राग आला आणि काही वेळेला वेदना पण असतात ना, म्हणजे काही वेळेला दुहेरी असते. संतापजनक दुःख हा त्याला शब्द आहे, मी मी थोडी भर घालतो. गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली. तुमच्या तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः वीस वर्ष काम करतोय. तर तुमच्या आईवडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ बघू.
ते करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात, करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात.
हं? तो तर
पण तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं की मुख्यमंत्र्यांनी खरं तर समज दिली होती आणि त्यानंतर सुद्धा एक उत्तरसभा झाली आणि त्या उत्तरसभेमध्ये अनेक नेत्यांनी येऊन भाषणे केली, त्यांनी विविध आरोप लावले, तुमच्या चौकशीची सुद्धा भाषा झाली आणि परत अशा पद्धतीनं आरोप होणं, परत अशा पद्धतीनं टीका टिप्पणी होणं, तुम्हाला तुम्हाला काय वाटलं की मुख्यमंत्र्यांनी समज देऊन पण हे का घडावं?
मी असं समजतोय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली, त्यातनं त्यांनी काय बोध घेतला मला कळलं नाही. आता सगळे मिळून सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या, याची चौकशी, त्याची चौकशी, त्याची चौकशी, काय करा ना, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, नुसतं बोलू नका. त्यामुळं माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे एका जयंत पाटलांसाठी एकत्रित येता, प्रश्न काय, जयंत पाटलांच्या आईवडिलांच्याबद्दल कोणीतरी चुकीची भाषा वापरली तरी त्याच्या समर्थनासाठी आपण सभा घेतोय, हे मला वाटत नाही. मला आश्चर्य वाटलं की भारतीय जनता पक्ष असा विचार करू शकेल. आता आमच्या सभेतही दोन चार जणांनी इकडे तिकडे भाषणं केली, त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. त्यामुळं ठीक आहे, आता तो प्रश्न बाजूला गेलेला आहे. पण आमच्या भागातल्या जनतेला, जनतेच्या भावना फार मोठ्या दुखावलेल्या आहेत, सांगली जिल्ह्यातल्या आणि या भागातल्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे आणि हे जाणून बुजून केलं जातं आहे असा लोकांची खात्री झालेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमची इस्लामपूरकर, आष्टेकर, सांगली जिल्हा सगळ्या निवडणुकांमध्ये त्याची प्रचिती येऊन देईल असा मला विश्वास आहे आणि निवडणुकीतून उत्तर देणं हेच त्याला योग्य उपाय आहे.